नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त शैक्षणिक मिशनबद्दल बोलणार आहोत, जे महाराष्ट्रातल्या सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खरंच एक क्रांती ठरू शकते. चला तर मग सुरू करूया. हा प्रश्न खूप जणांना आपलासा वाटेल, बरोबर ना? एम पी एस सी असो, तलाठी भरती, झेड पी किंवा सरळ सेवा, तयारी तर जोरदार सुरू असते, पण कुठेतरी हा इंग्रजीचा विषय एक मोठा अडथळा बनून उभा राहतो. आज आपण याच समस्येच्या मुळाशी जाणार आहोत. जरा विचार करा, बाजारात जे कोर्सेस आहेत त्यांची किंमत साधारणपणे पंधराशे ते अगदी साडेचार हजार रुपयांपर्यंत जाते आणि हे सगळ्यांनाच परवडतं असं नाही. पण या मिशनची किंमत किती आहे? शून्य. हो, अगदी बरोबर, पूर्णपणे मोफत.
तर चला, या प्रॉब्लेमला जरा जवळून बघूया. हा इंग्रजीचा अडथळा नेमका आहे तरी काय आणि यामुळे अनेकांची स्वप्न का पूर्ण राहतात, हे समजून घेऊया.
हे चित्र बघा. पुणे, मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये चांगल्या शिक्षणाची सोय आहे. पण जसं जसं आपण टियर टू, टियर थ्री शहरांकडे किंवा खेड्यापाड्यात, वाड्यावस्त्यांवर जातो, तसतशी ही सुविधा कमी होत जाते. आणि ही जी शिक्षणातली दरी आहे ना, तीच तर खरी समस्या आहे.
आणि याच समस्येवर या मिशनचं एक थेट उत्तर आहे. हे फक्त शिक्षण देण्यापुरतं नाहीये, तर समान संधी निर्माण करण्याबद्दल आहे. मुद्दा हा आहे की हा फक्त एक एज्युकेशनल गॅप नाही, तर हा एक प्रकारचा भेदभाव आहे आणि तोच भेदभाव संपवण्याचं ध्येय इथे ठेवलंय.
ओके, तर आतापर्यंत आपण समस्येबद्दल बोललो. आता वळूया उपायाकडे, जो खास महाराष्ट्रासाठी, आपल्या सगळ्यांसाठी तयार करण्यात आला आहे.
या मिशनची व्याख्या अगदी सोपी आणि सरळ आहे. ध्येय एकच, जे बेस्ट क्वालिटी इंग्लिश शिक्षण मोठ्या शहरात मिळतं, तेच शिक्षण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक छोट्या शहरातल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचवायचं आणि तेही पूर्णपणे मोफत.
खरंय, हे वाक्य या मिशनचं सार आहे. हा फक्त एक ऑनलाईन क्लास नाही, तर ही एक शिडी आहे, जी प्रत्येक गरजू विद्यार्थ्याला समान संधीच्या पातळीवर आणून उभी करेल, जिथे पैसा किंवा राहण्याचं ठिकाण हे अडथळे ठरणार नाहीत.
चला, आता बघूया की हे मिशन प्रत्यक्षात कसं राबवलं जाणार आहे. याचा पाया आहे एक मास्टर ब्लूप्रिंट, एक असा सर्वसमावेशक अभ्यासक्रम जो प्रत्येक परीक्षेची गरज ओळखून तयार केलाय.
बघा, संपूर्ण बत्तीस टॉपिकचा अभ्यासक्रम किती व्यवस्थितपणे तीन टप्प्यांमध्ये विभागलाय. पहिला टप्पा आहे बिल्डिंग ब्लॉक्सचा, म्हणजे पाया पक्का करायचा. दुसरा टप्पा आहे वाक्यांची गतिशीलता आणि तर्क, जिथे टेन्स आणि व्हॉइससारखे महत्त्वाचे विषय शिकवले जातील. आणि तिसऱ्या टप्प्यात अचूकता आणि शब्दसंग्रहावर लक्ष केंद्रित केलं जाईल. सगळं काही यात कव्हर होतंय.
आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हा एकच कोर्स महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या महत्त्वाच्या सरकारी परीक्षांसाठी उपयोगी ठरणार आहे. म्हणजे प्रत्येक परीक्षेसाठी वेगळा क्लास लावण्याची आता गरजच नाही.
फक्त अभ्यासक्रम पूर्ण करून भागत नाही, बरोबर ना? आजच्या स्पर्धेत योग्य स्ट्रॅटेजी लागते. तर पाहूया ही शिकवण्याची पद्धत पारंपरिक पद्धतींपेक्षा वेगळी कशी आहे.
फरक अगदी स्पष्ट दिसतोय. जुन्या फक्त नियम पाठ करण्याच्या पद्धती सोडून ही नवीन रणनीती थेट टी सी एस आणि I B P एसच्या बदलत्या पॅटर्नवर लक्ष ठेवते. इथे पाठांतरापेक्षा मागच्या वर्षांच्या प्रश्नांचं विश्लेषण आणि शॉर्टकट ट्रिक्सवर भर दिला जातो. म्हणजे एकदम प्रॅक्टिकल अप्रोच.
आणि हो, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. इंग्रजी व्याकरण शिकताना भाषेचा अडथळा नको म्हणून सगळ्या अवघड संकल्पना सोप्या, सरळ मराठी भाषेत समजावून सांगितल्या जातात, जेणेकरून ज्ञान प्रत्येकापर्यंत पोचेल.
हे मिशन फक्त एका कोर्सपुरतं मर्यादित नाहीये. याच्यामागे एक मोठी विजन आहे. एक असा समुदाय तयार करायचा जिथे प्रत्येक जण शिकेल आणि एकमेकांना पुढे जायला मदत करेल.
डिजिटल मीडियाचा वापर करून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचण्याची ही एक स्मार्ट योजना आहे. विद्यार्थी जेव्हा कॉमेंट्समध्ये आपापल्या जिल्ह्याचं नाव सांगतात, तेव्हा एक आपलेपणाची भावना तयार होते आणि हा समुदाय अजून मजबूत होतो.
या एका वाक्यात या संपूर्ण मिशनचा आत्मा आहे. हे शिक्षण मोफत आहे, कारण अंतिम ध्येय पैसे कमवणं नाहीये. ध्येय आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाला ज्ञानाने सक्षम करणं, म्हणजेच एम्पॉवर करणं.
तर मग हाच प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. शिक्षणाच्या माध्यमातून होणाऱ्या या बदलाचा भाग बनून आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण तयार आहोत का? चला, ही संधी महाराष्ट्रातल्या प्रत्येक गरजू विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवूया.